हॅलो आणि नमस्कार, सगळे कसे आहात? Hope everyone is doing well in their life. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला माहीत आहे का, आपण रोज जी वाक्य वापरतो त्याच्यामध्ये 70% आपण सिम्पल प्रेझेंट टेन्सचा वापर करतो. चला तर मग Simple Present Tense हे एकदम सोप्या उदाहरणासह आज शिकूयात. So without wasting much time, let's get started. तर मग समजून घेऊयात Simple Present Tense. ठीक आहे, Simple Present Tense म्हणजे काय? आपला मराठीमधला साधा वर्तमान काळ, साधा वर्तमान काळ म्हणजेच काय? Simple present tense. आता हे केव्हा वापरायचं एकदा ते समजून घेऊयात. जेव्हा गोष्ट रोजची, नेहमीची किंवा सवयीची असते. फॉर एक्झाम्पल, तुम्ही रोज सकाळी 7 वाजता उठता, ही काय आहे? तुमची रोजची सवय आहे. ठीक आहे. जेव्हा सार्वत्रिक सत्य म्हणजेच काय? युनिव्हर्सल ट्रूथ आहे की पाणी 100 डिग्री सेल्सिअसला उकळतंय, तर ती काय आहे? युनिव्हर्सल ट्रूथ आहे. ठीक आहे. जेव्हा वेळापत्रक म्हणजे टाइम टेबल किंवा एखादी ठराविक गोष्ट तुम्ही बोलताय, ठराविक वेळेला होणारी गोष्ट, जसे की शाळा 10ला सुरू होते, सकाळच्या 10ला सुरू होते, ही ठराविक गोष्ट आहे, तेव्हाही आपण Simple Present Tense म्हणजे साधा वर्तमान काळ वापरतो. चला तर मग सिम्पल प्रेझेंट टेन्सचा एक छोटासा फॉर्म्युला समजून घेऊयात. फॉर्म्युलामध्ये काय येतो? पहिला कर्ता म्हणजेच काय? सब्जेक्ट. मग नंतर येतं क्रियापद म्हणजे वर्ब प्लस ऑब्जेक्ट म्हणजे काय? जे काही राहिलेलं वाक्य आहे त्याला ऑब्जेक्ट असं म्हणतं. ठीक आहे. <clears throat> आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा सब्जेक्ट हा एकवचनी असतो म्हणजेच काय? ही, शी किंवा इट एकवचनी आहे तर का हा काय म्हणतो, मी एकटा आहे, मला कोणाची तरी गरज, ह्याला कोणाची गरज पडते? म्हणजे वर्ब सोबत आपण एस किंवा ES जोडतो. एकटा आहे असं समजा की हे एकटे आहेत म्हणून यांना कोणाची तरी गरज पडते. पण जेव्हा तुम्ही प्लॉरल म्हणजे अनेक वचनी मध्ये काय येतो? आय आपण अनेक वचनीमध्ये कन्सिडर करतो, यू अनेक वचनीमध्ये, वी आणि दे. हे काय म्हणतात? आम्ही एकापेक्षा जास्त आहेत, आम्हाला ES किंवा एसची गरज पडत नाही. यांना काय? वर्ब, फक्त वर्बचा नॅचरल रूप म्हणजेच काय? मूळ रूप आपण वापरतो, एस आणि ES वापरत नाही. तर मग हा फॉर्म्युला काही एक्झाम्पल्स घेऊन आपण ते आपल्या ब्रेनमध्ये, मेमरीमध्ये फिक्स करूया. तर काही एक्झाम्पल्स घेऊन आपण ते स्पष्ट करूयात की आपण Simple Present Tense कधी वापरायचं, कसं वापरायचं हे समजून घेऊयात. ठीक आहे.
तर फर्स्ट एक्झाम्पल आपलं काय आहे? मी रोज एक सफरचंद खाते. आता मी म्हणजेच काय इंग्रजीमधला? आय. आता आपण काय समजून घेतलंय की काय सांगितलंय की जेव्हा आपण I, you, we, दे म्हणजेच काय अनेक वचनी सब्जेक्ट असेल तेव्हा आपण एस किंवा ES क्रियापदला लावतो का? नाही लावत. आता इथे क्रियापद काय आहे? खाते, म्हणजे इंग्रजीमधला काय येणार? ईट. इथे इट्स येणार नाही किंवा एस येणार नाही किंवा ES पण येणार नाही. ES तर वापरतच नाही आपण याला, पण ठीक आहे, येणार नाही कारण इथे आय आहे. ठीक आहे. I eat. सफरचंदला आपण काय म्हणतो रे? ॲपल. उच्चार कसा आहे? ॲपल. आ, म्हणून आपण इथे काय वापरलं? एन. जर तुम्ही आर्टिकल्सचा व्हिडिओ पाहिला नसेल तर please go and check it out. Okay, चला. I eat an apple. आता रोज खातोय म्हणजे काय झालं? Every day. Every day. आपलं वाक्य काय झालं? I eat an apple every day. I eat an apple every day. आता सेकंड, ती खूप छान गाते. ती म्हणजे काय इंग्रजीमधला? शी, राईट. आता शी आहे म्हणजेच काय? एकवचनी आहे, तर वर्ब म्हणजे जे काय क्रियापद आहे, आपल्या क्रियापद काय आहे रे? गाते, राईट. मग त्याला काय आपण जोडणार आहोत? एस किंवा ES. आता एस आणि ES हे कधी वापरायचे हे मी आधी सांगितलं आहे, नसेल माहिती तर please go and check it out the video. Okay, ठीक आहे. शी सिंग्स, गाते म्हणजे काय? सिंग. इथे काय ना? She sings. She sings well, खूप छान. व्हेरी, खूप आहे म्हणून काय वापरलं आपण? व्हेरी. शी सिंग्स व्हेरी छान, वेल या फिर गुड, काही यूज करू शकता. ठीक आहे. She sings very well. She sings very well. Okay, आता आम्ही मीन्स we, मराठीमधलं काय? वी. आधी वाक्य वाचून घेऊयात. आम्ही सकाळी 10 वाजता शाळेत जातो. आम्ही सकाळी 10 वाजता शाळेत जातो. आता इथे आपण आम्हीला काय म्हणतो आपण इंग्रजीमध्ये? We, right. आता वी आहे, अनेक वचनी आहे, तर क्रियापदला जो काही क्रियापद आहे त्याला एस किंवा ES येणार का? नाही येणार. मग काय येणार? We go to school. कुठे जातो आपण? शाळेत. Right? To school. We go to school at 10 सकाळी, ठीक आहे नाही? सकाळी आहे, मग काय येणार? PM येणार का AM येणार? AM, right? We go to school at 10 AM. Fine. काय झालं वाक्य? आम्ही सकाळी 10 वाजता शाळेत जातो. इंग्रजीमध्ये काय झालं? We go to school at 10 AM. तो रविवारी क्रिकेट खेळतो. तो म्हणजे काय? ही, राईट? काय आहे ही? एकवचनी आहे ना, ही. तो रविवार, रविवारला इंग्रजी शब्द काय आहे? संडे. ठीक आहे. तो रविवारी क्रिकेट खेळतो. ही, मग काय येणार? एकवचनी आहे तर मग याला वर्बला आपण काय जोडणार? एस. खेळतो म्हणजे इंग्रजीमध्ये प्ले, राईट? पण एकवचनी आहे तर काय जोडायचं? एस. He plays. क्रिकेटला काय बोलतो आपण? क्रिकेटच बोलतो, ठीक नाही? क्रिकेट. He plays cricket कधी? तर रविवारी. On Sunday. He plays cricket on Sunday. Sentence काय आहे? ते रोज रात्री, जे रोज करणारी गोष्ट आहे, ते रोज रात्री टीव्ही पाहतात. ते म्हणजे काय? दे, ठीक आहे ना? आपल्या इंग्रजीमधलं काय आला? दे. दे काय आहे? अनेकवचनी आहे. मग काय पाहतात हा काय आहे आपला क्रियापद, आहे की नाही? मग इथे काय ना? They watch. पाहतात इंग्रजी शब्द आहे वॉच, राईट? इथे वॉचेस येणार नाही कारण की अनेक वचनी सब्जेक्ट आहे. They watch TV every, रोज म्हणजे काय? एव्हरी, रात्री म्हणजे नाईट, ठीक आहे. मग काय आलं वाक्य? They watch TV every night. Very good. आता सिक्स सेंटेन्स काय आहे? सूर्य पूर्वेला उगवतो. हे काय आहे? हे वाक्य कसं आहे? युनिव्हर्सल ट्रूथ आहे. युनिव्हर्सल ट्रूथ, राईट? ठीक आहे. तर सूर्य म्हणजे काय? मून, सन, ठीक आहे नाही? काय? सन. आता हा सन काय आहे? एकवचनी आहे. मग काय ना? रायझेस. रायझेस काय येणार? Sun rises in the पूर्वेला म्हणजे इंग्रजीमध्ये east. Fine. The sun rises in the east. काय ना, the sun specific आहे म्हणून द. ठीक आहे. The sun rises in the east. Fine. तू छान मराठी बोलतोस. तू म्हणजे काय? यू, है की नाही? यू काय आहे? आपण अनेक वचनीमध्ये कन्सिडर करतो. मग बोलतोस ना इंग्रजीमध्ये काय म्हणतो? स्पीक, है की नाही? एस ए किंवा ई एस जोडायचं नाही. You speak काय तर मराठी. You speak Marathi. एक तर तुम्ही वेल बोलू शकता किंवा फ्लुएंटली ही बोलू शकता. You speak Marathi fluently. You speak Marathi fluently. ठीक आहे. आता माझे वडील रोज सकाळी वर्तमानपत्र वाचतात. माझे वडील म्हणजे काय येणार? My father. आता हे फादर एक वचनी आहे का अनेक वचनी आहे? एक वचनी आहे ना. माय फादर मग वाचतो किंवा वाचतात इंग्रजीमध्ये काय म्हणतो आपण? रीड, है ना. आता इथे एस का वापरतो आपण? कारण फादर हा एकवचनी आहे. My father reads newspaper. वर्तमान पत्राला काय म्हणतो आपण? न्यूजपेपर. न्यूजपेपर रोज सकाळी म्हणजे काय आलं? Every morning. ठीक आहे. सेंटेन्स काय झालं? Excuse me. My father reads newspaper every morning. वाक्य काय आहे? पक्षी आकाशात उडतात. पक्षी म्हणजे काय आहे? अनेक वचन. पक्षी म्हणजे काय? बर्ड्स. उडतातला इंग्रजी शब्द काय आहे? फ्लाय, राईट. अनेक वचनी आहे म्हणून इथे एस किंवा एस आपण क्रियापदला जोडलं नाही. Birds fly in the sky. कुठे? तर आकाशात. Birds fly in the sky. ठीक आहे. रेल्वे संध्याकाळी 7 वाजता निघते. वाक्य काय आहे? रेल्वे संध्याकाळी 7 वाजता निघते म्हणजे काय येणार? The train. Specific काय आहे म्हणून आपण द वापरलं. The train ट्रेन काय आहे? एकवचनी. निघते म्हणजे काय? मग काय ना, लीव्स ना, ES जोडला आपण. The train leaves at 7 in the evening. कधी निघते तर संध्याकाळी, इन the evening. Sentence काय झालं आपलं? The train leaves at 7 in the evening किंवा the train leaves at 7 किंवा याच्याऐवजी तुम्ही फक्त एवढंच बोलू शकता, 7 PM. Okay, ठीक आहे. तर पाणी 100 डिग्री सेल्सिअसला उकळते. आता पाणी हे आपण एकवचनीच पकडतो, तर तुम्ही म्हणाल की थोडं नाही, भरपूर पाणी आहे, एकवचनी. ठीक आहे, मग काय ना, वॉटर एकवचनी आहे, उकळतेला शब्द काय आहे इंग्रजीमध्ये? बॉईल. मग इथे काय ना, boils. Water boils at 100 degree Celsius. Water boils at 100 degree Celsius. तो रोज सकाळी चहा पितो. तो म्हणजे काय येणार आहे? ही. काय आहे ही? एकवचनी. मग क्रियापदला काय जाणार? एस किंवा ES, है ना. He drinks, काय ना, he drinks. काय पितो? चहा. चहाला काय आपण इंग्रजी म्हणतो? इंग्रजीमध्ये टी म्हणतो. He drinks tea every morning. रोज सकाळी म्हणजे काय? Every morning. आपलं सेंटेन्स काय झालं? He drinks tea every morning. चला तर मग आता क्विज घेऊयात. क्विज म्हणजेच काय, आपली छोटीशी टेस्ट. ठीक आहे. आता ह्या टेस्टची मी उत्तरं सांगेल, पण वाक्य वाचलं की तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि स्वतः उत्तर देण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे. आता I eat, ठीक आहे, I mangoes every summer. आता आय आपण काय करतो? अनेकवचनी कन्सिडर करतो, त्याच्यामुळे जो काही वर्ब आहे म्हणजे क्रियापद आहे त्याच्या पुढे ES किंवा एस लावणार का? तर नाही लावणार. मग इथे काय येणार? I eat mangoes every summer. ठीक आहे. Second sentence, she read a story book. आता मला सांगा, शी काय आहे? एकवचनी आहे. महिला कोणाची तरी मदत हवी, ती कोणाची मदत घेते? एस किंवा ESची. क्रियापदला काय येणार? Reads. She reads a story book. ठीक आहे. We play in the garden every evening. We dash in the garden every evening. आता समजून घ्या, वी काय आहे?
तर अनेक वचन आहे. अनेक वचन असतं तर त्याला गरज पडते का एस किंवा ESची? नाही पडत. मग इथे घे ना we play. Verb काय आहे? असं आहे तसं येणार, We play in the garden every evening. आता ही काय आहे? एक वचनी आहे, है की नाही? मग त्याच्या पुढचं जे क्रियापद असेल त्याला एस किंवा ES येणार की नाही येणार, तुम्ही सांगा. ठीक आहे. He dash to the market on Sundays. काय येणार? He goes. He goes to the market on Sundays. ठीक आहे. तर my father dash tea in the morning. कोणता वर्ब वापरायचा आपल्याला? ड्रिंक. ठीक आहे. तर माय फादर, फादर म्हणजे काय आहे? एक वचन, एक व्यक्ती आहे ना. मग काय ना, ड्रिंकच्या पुढे एस किंवा ES जोडला जातो. मग इथे काय येणार? My father drinks tea in the morning. तर बर्ड्स, बर्ड्स लिहिलंय, बर्ड नाही लिहिलं, बर्ड्स आहे म्हणजे अनेक वचनी आहे. ठीक आहे. बर्ड्स डॅश स्वीट सॉंग्स. आपल्याला वर्ब दिला आहे सिंग. मग आता अनेक वचन आहे तर एस आणि ESची गरज पडत नाही. मग इथे काय ना, bird sings, bird sing sweet song. मग इथे फक्त बर्ड असतं तर काय आलं असतं रे? इथे ते फक्त बर्ड असतं तर मग इथे आलं असतं sings. Bird sings, birds sing. Okay, birds sing sweet song. काय मग मित्रांनो, व्हिडिओ आवडला? आवडला असेल तर कमेंट सेक्शनमध्ये एक थम्सअप द्या किंवा आवडला असं सांगा, जेणेकरून आपला जो काही व्हिडिओ आहे हा भरपूर लोकांपर्यंत पोहोचेल आणि मराठी माणसाला त्याची मदत होईल. अच्छा ठीक आहे, मला सांगा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे आणि नक्की आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि हो, रोज प्रॅक्टिस करा, because practice makes you perfect. चला तर मग पुन्हा भेटूयात एक नवीन व्हिडिओसोबत, नवीन गोष्टी शिकूयात. Till then, bye, take care, keep learning, keep practicing.